Kolhapur आतील न्यूरोसर्जन समितीच्या वतीनं राष्ट्रीय स्तरावरील मेंदू विकार शस्त्रक्रिया तज्ज्ञांची परिषद आयोजित केली आहे. 14 ते 16 फेब्रुवारी या कालावधीत सयाजी हॉटेलमध्ये ही परिषद होणार असून भारत आणि परदेशातील सुमारे 300 प्रख्यात न्यूरोसर्जन सहभागी होतील, अशी माहिती परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर NY Joshi आणि सचिव डॉक्टर शिवशंकर मर्जक्के यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मेंदूविकार शस्त्रक्रिया तज्ज्ञांची आंतरराष्ट्रीय परिषद Kolhapur आत प्रथमच होत असल्याची माहिती डॉक्टर NY Joshi यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. 14 ते 16 फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या परिषदेत मेंदू विकारासंबंधी शस्त्रक्रियांची माहिती दिली जाईल, तसंच नवनवीन उपचार पद्धतीबद्दल देवाणघेवाण केली जाणार आहे. त्याशिवाय व्याख्यानं, परिसंवाद, शवविच्छेदन, मेंदूच्या आव्हानात्मक शस्त्रक्रियांची प्रात्यक्षिकं दाखवण्यात येणार आहेत. तसंच मेंदूच्या शस्त्रक्रियेसंबंधी नवं तंत्रज्ञान, भविष्यातील आव्हानं आणि वाटचाल या विषयावर जगभरातील मेंदू विकारतज्ज्ञ एकाच व्यासपीठावर येऊन विचारमंथन करतील. या पत्रकार परिषदेला डॉक्टर रोहिदास, मनसूर अली खान, डॉक्टर उदय घाटे, डॉक्टर निलेश बाकळे, डॉक्टर अनिरुद्ध मोहिते उपस्थित होते.